खरं प्रेम म्हणजे काय? True love. एका मुलीने एका वृद्ध व्यक्तीला विचारलं की, बाबा, खरं प्रेम म्हणजे काय हो? वृद्ध व्यक्ती म्हणते कशी, बागेत जा आणि सगळ्यात सुंदर फूल तोडून घेऊन ये. ती मुलगी जराही विचार न करता घाई गडबडीने बागेत निघाली. तिला एक फूल आवडलं, पण तिने विचार केला, कदाचित यापेक्षा अधिक सुंदर फूल पुढे मिळेल. ती पुढे पुढे जात राहिली, पण तिला हवं तसं फूल तितकं छानसं भेटलं नाही. जेव्हा ती परत आली, ते फुलही कोणीतरी दुसऱ्याने तोडून नेलं होतं. वृद्ध बाबा हसू लागले आणि म्हणाले, हीच प्रेमाची खरी सच्चाई आहे. जेव्हा एखादी गोष्ट आपल्यासमोर असते तेव्हा आपण तिची किंमत करत नाही आणि जेव्हा तीच किंमत कळते तेव्हा उशीर झालेला असतो. चांगल्याच्या शोधात अनेकदा माणसं आपण सगळ्यात मौल्यवान नातं गमावून बसतो.